उपस्थित सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्याकडे निर्धारित वेळेमध्ये दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण सात उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठोड, जियाउल्लाह अकबर शेख, मोहम्मद मोहसिन, साहेब खान याशीन खान अशा सात उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे, उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याकडे चौवेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यापैकी आज सात जणांनी निर्धारित वेळेमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता एकूण सदोतीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आता नुकतंच या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना चिन्ह वाटपाची जी प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाच्या डायरेक्शन प्रमाणे, नियमाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, काही जणांचे सूचक एजंट पण उपस्थित होते. त्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत, स्टेट पक्ष आहेत, पार्टी आहेत, मान्यता प्राप्त नोंदणी ज्यांचा एबी फॉर्म आहे आणि फॉर्म मंजूर झालेला आहे, अशांसाठी त्यांना राखीव केलेले निवडणूक चिन्ह देण्यात आले. त्यानंतर नोंदणीकृत जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे चिन्ह दिले. काही पसंती क्रमांकामध्ये एका उमेदवाराने समान चिन्ह मागितलेले होते पहिल्या पसंती क्रमांकावर. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या डायरेक्शन प्रमाणे लॉट काढून काही उमेदवारांना जे सिम्बॉल आहे त्यातलं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. उमेदवार त्यांना मिळालेलं चिन्ह याची यादी अंतिम टाईप करण्याचं काम सुरू आहे, ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिली जाईल. तर छाननीचा म्हणजे एकंदरीत हा जो पहिला टप्पा होता, उमेदवारी अर्जाचं स्वीकृती, उमेदवारी अर्जाची छाननी, उमेदवारी अर्जाची माघारी घेणे आणि माघारी घेतल्यानंतर राहिलेल्या कंटेस्टिंग कॅन्डिडेटला जी निवडणूक रिंगणात आहे त्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सर, किती ईव्हीएम लागणार आहेत आता? म्हणजे जसं एका याच्यात
आता सध्याच्या एकंदरीत उमेदवारांच्या संख्येवरून आम्हाला तीन बॅलेट युनिट लागणार आहेत.
आणि एकूण संख्या,
कशाची?
बॅलेट युनिटची एकूण संख्या पूर्ण मतदारसंघामध्ये?
नाही, आता आपल्याकडे दोन हजार चाळीस मतदान केंद्र आहेत. एक लागला असं तर दोन हजार चाळीस लागणार होते. आता आपल्याला सात हजार तीनशे चौवेचाळीस राखीव त्याच्यामध्ये आपण काय ठेवतो त्या पद्धतीनं आपल्याला ते लागणार आहे. बॅलेट युनिटची संख्या वाढेल, कंट्रोल युनिट एकच लागणार आहे आणि व्हीव्हीपॅट पण एकच लागणार आहे.
असं काही झालं का की एखादा उमेदवार माघार घेण्यासाठी आला होता, परंतु वेळ गेली आणि त्याला परत जावं लागलं किंवा रिटर्न जावं लागलं?
नाही नाही असं काही झालेलं नाहीये. मुळातच खूप कमी उमेदवारी अर्ज मागे आलेले आहेत, त्यामुळं असं कटाकटी टाइमवर कोणी आलंय. आणि विशेष म्हणजे आम्ही प्रत्येक उमेदवाराकडून हे बोलून घेतलेलं आहे की मी स्वतः होऊन स्वयंस्फूर्तपणे उमेदवारी अर्ज मागे घेतोय, मला कोणी दबाव टाकला नाही किंवा कोणी मला जोर जबरदस्ती केलेलं नाही, असं प्रत्येकाकडून आम्ही घोषित करून त्यांचं सिग्नेचर त्यावर घेतलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही उमेदवारांना कुठलाही त्रास त्याच्यामध्ये होणार नाही, झाला नाही याची पण आम्ही खबरदारी घेतलेली आहे. आणि पावणे तीनला शेवटचा उमेदवार जो विड्रॉ घेतला तो पावणे तीनला आला होता, त्यानंतर कोणी आले
हे सात उमेदवार जे ज्यांनी माघार घेतली ते सगळे सर्व सातही जण स्वतः आले होते की तुम्ही सूचक अनुमोदक पाठवले होते?
नाही. नाही, स्वतःच आलेले होते. आम्ही बाहेर लक्ष ठेवून होतो. काही गर्दी वगैरे एखाद्या उमेदवारासोबत असेल तर आम्ही अगोदर सूचना देऊन ठेवलेले होते की आम्हाला असं कोणी जबरदस्ती घेऊन आलेला आहे आणि त्यांना विड्रॉल करायला लावलेला आहे असं बिलकुल झालेलं नाही. आणि उमेदवारांनी स्वतः सुद्धा हे मान्य केले.
समाधानी चेहरे होते. समाधानी चेहरे होते.
समाधान हा फार महत्वाचा विषय आहे. आम्ही आता चिन्ह वाटताना सुद्धा मी प्रत्येकाला दोन दोन वेळेस विचारलं. इव्हन पारदर्शकपणाचा मला एक चांगला अनुभव आज आला की आम्हाला जे ड्रॉ काढायचं होतं आम्हाला लहान मुलं मिळत नव्हतं, मग आम्ही ते बरणीमध्ये चिठ्ठ्या टाकल्या आणि मग मी डोळे झाकून जेव्हा चिठ्ठ्या उघडल्या तेव्हा सगळ्यांनी उठून टाळ्या वाजवल्या.
म्हणजे डोळे डोळे उघडे ठेवून सुद्धा चिठ्ठी काढली नाही हे त्यांना स्वतःहून समाधान वाटलं. जे प्रत्येकाचं समाधान होणं आणि जे झाल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला आम्ही विचारलं, कुणाची जर काही शंका असेल किंवा काही नियम बघायचे असेल तर पुस्तकं आमच्या सोबत आहेत आणि या ज्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे ते तंतोतंत पद्धतीनं आयोगाच्या सूचनेप्रमाणेच केलेलं आहे. कुणाची काही शंका ऑब्जेक्शन असेल तर सांगा, ते कुणाने ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. उलट त्यांनी दोन ऑब्झर्वर सरासोबत सुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. ऑब्झर्वर सरांनी नंतर सर्व उमेदवारांशी वार्तालाप या ठिकाणी केलेला आहे.
लॉटरी कोणत्या चिन्हासाठी कोणत्या चिन्हासाठी करावं लागेल?
किती किती ड्रॉ झाले मग? किती ड्रॉ झाले? ड्रॉ ड्रॉ किती झाले?
ऑटो आहे, कोणत्या चिन्हासाठी जास्त मागणी होती?
ऑटो रिक्षा आणि रोड रोलर आणि कपाट तीन साठी आम्हाला चिठ्ठ्या टाकावं लागेल. धन्यवाद.
तुतारी कोणी घेतली नाही का?
घेतले ना?
पण सर, हे कसं आहे की जे उमेदवार आहेत त्यांना आपण मतदानाच्या याद्या ज्या मतदारांच्या याद्या आहेत त्या मागणी केल्यानंतर अपक्ष उमेदवारांना बिना फोटोच्या आणि राष्ट्रीय वाल्यांना फोटोच्या असं काही होत आहे का?
मतदार यादी जी प्रिंट आहे
हा हा
ते राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय मान्यताप्राप्त राजकीय पक्षांना मोफतमध्ये द्याव्यात अशा सूचना आहेत, ते त्यांना दिली जाईल. याशिवाय ज्यांना कोणाला मतदार यादी हवी असेल त्यांना फोटो नसलेलीच सीडी देता येते, त्या सीडीमध्ये प्रिंट करू शकतात.
फोटो नसलेली त्याचा काय उपयोग? समजा फोटो जर
आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत, आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत, दोन हजार अठराच्या गाईडलाईन्स.
कसं चेक करा फोटो नसलेले?
तीन ईव्हीएम लागणार आहे, त्यामुळे थोडंसं टेन्शन आलंय.
टेन्शन येण्याचं काही कारण नाहीये, मशीन उपलब्ध आहे, फक्त त्याला जो वेळ लागणार आहे तो वेळ एक्सटेंड निश्चितपणे झाला, कारण मशीन तयार करताना आता चौतीस शिट्ट्या वाजेपर्यंत आम्हाला थांबावं लागणार. प्रत्येक वेळेस ते चौतीस शिट्ट्या वाजणार, अडतीस नोटा वगैरे करा. किंवा ईव्हीएम जे आहे कॅरी करण्यासाठी जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहेत त्याला तीन म्हणजे कॅरी करावं लागणार आहे. मतदान केंद्रावर मॉकपोल घेताना सुद्धा या सगळ्या उमेदवारांना मतदान करून बघावं लागणार आहे. हा, त्यामुळे मॉकपोलला एवढ्या सगळ्या उमेदवारांना मतदान देणं, पुन्हा त्याचं हा परत क्लिअर करणं, मशीन क्लिअर करताना परत तेवढ्या शिट्ट्या, जेवढे कॅन्डिडेट आहेत तेवढ्या शिट्ट्या वाजणार, तेवढा वेळ थांबावं लागणार. म्हणजे निश्चितपणे त्याचा कालावधी आणि थोडी मेहनत वाढलेली आहे, परंतु आम्ही पूर्णपणे तयार आहोत.
निकालावर परिणाम होईल ना?
निकालाला वेळ लागेल.
वेळ आहे, परिणाम म्हणजे वेळ आहे, कारण प्रत्येक दुसरं राऊंड जे आहे प्रत्येक राऊंड घोषित करताना इतक्या लोकांची नावं, म्हणजे त्यांना एक जरी मत पडलं तरी, झिरो मत पडलं तरी आम्हाला ते नाव घोषित करावं लागणार आहे.
थर्टी एट
त्यामुळं सगळा वेळ वाढलेला आहे, याच्याबद्दल काही दुमत नाही.
फेऱ्या वाढल्या, वेळही वाढला.
सर, मत
एक मिनिट में आवाज आ रही तो
कोणालाच नाही.
सर, हिंदीत द्या ना. एकच.
आता खऱ्या अर्थाने रणधुमाळी सुरू.
अभी इलेक्शन के प्रोसीजर में आज कैंडिडेचर विड्रॉल करने का आखिरी दिन था. जो टाइम प्रिस्क्राइब किया गया था तीन बजे तक, वो प्रिस्क्राइब टाइम में औरंगाबाद लोकसभा के करीबन सात कैंडिडेट ने अपना विड्रॉल लिया है. उसमें जो नाम है जिन्होंने अपना उम्मीदवारी पर्चा वापस लिया है, उसमें सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठौड़, जियाउल्ला अकबर शेख, मोहम्मद मोहसिन, साहिब खान, अफीन खान, ये सात कैंडिडेट है जिन्होंने अपना पर्चा वापस लिया है. और जो कंटेस्टिंग कैंडिडेट थे छानने के बाद वो करीबन चौवालीस कैंडिडेट मैदान में थे, उसमें से सेवन कैंडिडेट ने आज अपना पर्चा वापस लिया है. तो अभी इलेक्शन के मैदान में जो कैंडिडेट बचे हैं वो करीब सैंतीस कैंडिडेट है. और जो पहला टप्पा जो था नाम निर्देशन पत्र दाखिल करना, उसकी स्क्रूटनी करना, विड्रॉल होना और अलॉटमेंट ऑफ सिंबल, ये प्रोसीजर का वो पहला टप्पा था इलेक्शन का, वो यहाँ पे आज खत्म हुआ है. पूरे शांति के साथ, पूरे पारदर्शिता के साथ ये दोनों छाननी, उम्मीदवारी अर्जी लेना, उसकी स्क्रूटनी करना और अलॉटमेंट ऑफ सिंबल, ये सब प्रक्रिया यहाँ पे हुई है. अभी जो कैंडिडेट है उनका यहाँ पे ऑनरेबल ऑब्जर्वर सर ने गाइडेंस यहाँ पे लिया है. उन सब कैंडिडेट के लिए जो भी सुझाव या सूचना इलेक्शन कमीशन के थे उनको हमने आज दिया है. अभी बैलेट पेपर प्रिंटिंग, मशीन लगाना, ये जो आगे के काम है वो कल से शुरू हो जाएंगे. Thank you.
sir ये Sir ये उम्मीदवार ज्यादा है तो ई वी एम ज्यादा लगेंगे, कितने लगने वाले हैं?
अभी जो कैंडिडेट इलेक्शन मैदान में है उसके मद्देनजर रखते हुए हमको तीन बैलेट यूनिट लगने वाले हैं और तीन बैलेट यूनिट पे ये मतपत्रिका डिवाइड हो जाएंगी. वो मतपत्रिका लगाने का काम जल्दी ही शुरू हो जाएगा. बैलेट यूनिट का जो अवेलेबिलिटी है वो है, कोई फिक्र करने की बात नहीं.
सर, रिजल्ट भी आने में देरी लगेगी निकाल।
अभी इतने सारे कैंडिडेट मैदान में है तो हर बार जो मॉक पोल है या मशीन लगाने का काम है या रिजल्ट के टाइम उतने सारे कैंडिडेट का नाम और उनके पोल जो फिगर है वो बाहर निकालने में वक्त तो लगेगा. इसका जो टाइम टाइम कंज्यूमर थोड़ा ज़्यादा हो जाएगा, लेकिन कोई दिक्कत की बात नहीं.